मिथुन रास, हा आठवडा तुमच्यासाठी संमिश्र परिणाम घेऊन येणारा असून काही बाबतीत यश मिळेल तर काही ठिकाणी तुम्हाला संयम ठेवावा लागेल. तुम्ही तुमच्या बुद्धिमत्तेच्या आणि संवादाच्या जोरावर अनेक गोष्टी साध्य करू शकाल. तुमच्या कामामध्ये अधिक लक्ष केंद्रित केल्यास त्याचे चांगले परिणाम तुम्ही मिळवू शकाल. हा आठवडा तुमच्या करिअरसाठी चांगला असणार असून तुम्ही तुमच्या कामामध्ये अधिक सक्रिय राहाल. तुमच्या कामाची प्रशंसा होईल आणि तुम्हाला नवीन संधी मिळतील. कामाच्या ठिकाणी वरिष्ठांकडून सहकार्य मिळेल. तुम्ही तुमच्या सहकाऱ्यांशी चांगले संबंध ठेवल्यास तुमचे काम अधिक सोपे होईल. व्यावसायिकांनी ह्या आठवड्यात नवीन योजनांवर काम करणे फायदेशीर ठरेल. नवीन प्रकल्पांमध्ये गुंतवणूक करण्यापूर्वी योग्य नियोजन करणे महत्त्वाचे आहे. आर्थिकदृष्ट्या हा आठवडा मिथुन राशीच्या जातकांना सामान्य राहणार असून तुम्हाला तुमच्या खर्चावर नियंत्रण ठेवणे आवश्यक आहे, अन्यथा बजेट बिघडण्याची शक्यता आहे. कोणत्याही मोठ्या गुंतवणुकीचा निर्णय घेण्यापूर्वी त्याबाबत तज्ज्ञांचा सल्ला जरूर घ्या. जुने कर्ज फेडण्यासाठी हा आठवडा अनुकूल असून अचानक धनलाभाची शक्यता आहे, त्यामुळे नियोजित मार्गानेच पुढे जा. तुमच्या प्रेमसंबंधामध्ये काही गैरसमज निर्माण होऊ शकतात, त्यामुळे तुमच्या जोडीदारासोबत मोकळेपणाने संवाद साधा. कुटुंबातील सदस्यांसोबतचे संबंध चांगले ठेवण्याचा प्रयत्न करा. लहान सहान गोष्टींवरून शक्यतो वादविवादाचे प्रसंग टाळलेले बरे. अविवाहित लोकांसाठी नवीन प्रेमसंबंध ह्या आठवड्यात सुरू होण्याची शक्यता आहे, मात्र प्रेम आणि आकर्षण ह्याच्यातला फरक ओळखा. तुमच्या कुटुंबातील वडीलधाऱ्यांचे आशीर्वाद तुम्हाला महत्त्वाचे मार्गदर्शन करतील. आरोग्याच्या दृष्टीने मिथुन राशीच्या जातकांना ह्या आठवड्यात तुमच्या आरोग्याची विशेष काळजी घ्या. कामाच्या ताणामुळे तुम्हाला थकवा जाणवेल. नियमित योग आणि ध्यान केल्याने तुम्हाला मानसिक शांती मिळेल. बाहेरचे खाणे टाळा आणि पौष्टिक आहारावर भर द्या. विद्यार्थ्यांसाठी हा आठवडा चांगला असून तुम्ही तुमच्या अभ्यासावर लक्ष केंद्रित करा. स्पर्धा परीक्षांची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी हा काळ महत्त्वाचा आहे. तुमच्या शिक्षकांचे तुम्हाला योग्य मार्गदर्शन मिळेल. मिथुन राशीसाठी या आठवड्याचा शुभ अंक आहे 5, शुभ रंग आहे हिरवा, शुभवार आहे बुधवार, शुभ दिनांक आहे 31 ऑगस्ट, 2 सप्टेंबर व 5 सप्टेंबर. व मिथुन राशीसाठी या आठवड्याचा उपाय, या आठवड्यात तुम्ही भगवान विष्णूंची पूजा करा, तुमच्यासाठी ते खूप फायदेशीर ठरेल. रोज सकाळी ओम नमो भगवते वासुदेवाय ह्या मंत्राचा 21 वेळा जप करा. त्यामुळे तुमच्या जीवनात सुखसमृद्धी आणि शांती येईल आणि तुमचे अडथळे दूर होतील.